लोकसभेचा पराभव हा भाजप नेत्यांच्या जिव्हारी लागलेला आहे आणि त्यामुळे अर्थातच त्यांनी विधानसभेची तयारी सुरू केली आहे. त्याच अनुषंगाने होत असलेल्या भाजप नेत्यांच्या महत्त्वाच्या बैठका, काल सुद्धा मॅरेथॉन बैठका झाल्या, ज्याविषयी आपण बोलतोय. ओम देशमुख आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं अधिक माहिती घेऊयात. ओम, भाजपनं या वेळेला आपला गिअर शिफ्ट केलेला आहे. मागच्या वेळेला राजकीय सगळी जुळवाजुळव करण्याचा प्रयत्न भाजपकडनं करण्यात आलेला होता, त्याची समीकरणं जुळवण्याचा प्रयत्न होता, पण या वेळेला विधानसभेच्या निवडणुकीसाठी मात्र सामाजिक जुळवाजुळव करण्याचा प्रयत्न कुठेतरी भाजपच्या गोटातनं दिसतोय. कसा अर्थ काढायचा या नव्या रणनीतीचा?
गुरु, अगदी बरोबर आहे, कारण भाजपनं गेल्या 2 वर्षांपासून लोकसभा निवडणुकीची तयारी केली होती. विभागनिहाय राजकीय समीकरणं जुळवण्याचा प्रयत्न भाजपनं केला. प्रत्येक भागातून मातब्बर मंडळींना पक्षात घेतलं गेलं, त्यांना पदं दिली गेली. मात्र हा प्रयोग कुठेतरी फसला असं आता भाजपच्या लक्षात आलंय. हवं असं यश भाजपला मिळालं नाही. त्या अनुषंगानं आता राजकीय आणि भौगोलिक या समीकरणांपेक्षा पलीकडे जाऊन सामाजिक समीकरणं बांधण्याचा प्रयत्न भाजपच्या वतीनं करण्यात येईल असं सध्याचं तरी चित्र आहे. महाराष्ट्रामध्ये जो काही सोशल टेम्पो सध्या निर्माण झालाय त्या अनुषंगानं सामाजिक अभ्यास करून सामाजिक प्रतिनिधित्व देणं भाजप समोरचं एक खरं तर आव्हान असणार आहे. या सगळ्या आव्हानाला, या सगळ्या गोष्टींना खऱ्या अर्थानं भाजपला विधान परिषदेपासून तोंड द्यावं लागणार आहे. विधान परिषदेच्या 11 जागांची निवडणूक या जुलै महिन्यामध्ये होते. त्या ठिकाणी जे उमेदवार भाजप मैदानात उतरवणार आहेत त्यावेळेला सामाजिक समीकरणांचा अभ्यास करून सामाजिक दृष्टीनं जी लोक सामाजिक दृष्टीनं महत्वाची आहेत आणि ज्यांचा विधानसभा निवडणुकीवरती येत्या राजकारणावरती इम्पॅक्ट असू शकतो अशा लोकांना प्रतिनिधित्व देण्याचं काम भाजपच्या वतीनं केलं जाऊ शकतं. काल रात्री devendra fadnavis यांच्या निवासस्थानी 5 तास मॅरेथॉन बैठक पार पडली. याला कोर कमिटीतील महत्वाचे नेते उपस्थित होते. या नेत्यांच्या उपस्थितीत जी काही चर्चा झाली त्याच्यात अर्थातच विधानसभेचा जो काही रोडमॅप, सो कॉल्ड रोडमॅप भाजप तयार करते त्यावर प्राथमिक चर्चा झाली. त्याला अंतिम रूप लवकरात लवकर देण्यात येणार आहे. विधान परिषदेसोबतच विधान परिषदेच्या जागा असतील आणि विधानसभा जागांचं जागा वाटप असेल, या सगळ्या संदर्भामध्ये चर्चा झाली. एक प्रश्न असा निर्माण होतोय की यामध्ये मित्रपक्षांची जी काही भूमिका सध्या दिसून येते, मित्रपक्षांची नाराजी असेल, अजित पवार यांच्या गटाबाबत सातत्यानं विचारले जाणारे प्रश्न असतील, याबद्दल चर्चा झाली की नाही?
बरोबर आहे.